नमस्कार मित्रांनो, अंकगणिताच्या या भागात आपण पाहणार आहोत मूळ संख्या. मूळ संख्या म्हणजे काय? पहिल्यांदा बघा, नैसर्गिक संख्या आपल्याला माहिती आहे. कोणत्या संख्या? नैसर्गिक संख्या म्हणजे अशा संख्या ज्या संख्या वस्तू मोजण्यासाठी किंवा कुठल्याही गोष्टी मोजण्यासाठी वापरल्या जातात, म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच अशा. तर या नैसर्गिक संख्या दोन प्रकारामध्ये विभागल्या जातात. कोणत्या? एक आहेत मूळ संख्या आणि दुसऱ्या आहेत संयुक्त संख्या. त्या दोन प्रकारामधला पहिला जो प्रकार आहे मूळ संख्या, तो आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. मूळ संख्या म्हणजे अशा संख्या ज्या संख्यांना, लक्षात घ्या, व्याख्या लक्षात घ्या, मूळ संख्या ह्या अशा संख्या असतात ज्या संख्यांना त्याच संख्येने आणि फक्त एकने या दोनच संख्येने भाग जातो. म्हणजे मूळ संख्येचे अवयव, मूळ संख्या म्हणजे अशी संख्या ज्या संख्येचे अवयव दोन अवयव पडतात. कोणते? तर ती स्वतः एक संख्या आणि एक, एक आणि ती स्वतः एक संख्या असे दोनच अवयव ज्या संख्येचे असतात त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. मूळ संख्यांची सुरुवात दोन पासून होते. दोन ही सर्वात लहान मूळ संख्या आहे, त्यानंतर तीन, त्यानंतर पाच, त्यानंतर सात, त्यानंतर अकरा. बघा या संख्यांचे कॅरेक्टरिस्टिक काय आहे, तर दोन घेतले तर दोनचे अवयव बघितले तर एक ने भाग जातो आणि दोन ने भाग जातो. या व्यतिरिक्त म्हणजे त्याच संख्येने आणि एकने अशा दोनच संख्येने त्या संख्येला भाग जातो, अशा संख्येला मूळ संख्या म्हणतात. जर आपण इथे उदाहरणादाखल सात घेतले तर सातचे सुद्धा दोनच अवयव पडतात, एक आणि सात. या व्यतिरिक्त सातला कोणत्याच संख्येने भाग जात नाही, म्हणून सात पण अशी संख्या आहे ज्याला दोन अवयव आहे, अवयव आहेत. कोणते? एक आणि ती स्वतः असलेली संख्या. म्हणजे याचा अर्थ ज्या संख्येला एक आणि ती स्वतः संख्या असे दोनच अवयव असतात त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. या मूळ संख्यांबाबत एक विशेष काही गोष्टी पाहूयात आपण. त्यामध्ये दोन, दोन ही अशी एकमेव संख्या आहे की जी सम पण आहे आणि मूळ पण आहे, सम पण आहे आणि मूळ पण आहे, म्हणून दोनला सर्वात लहान मूळ संख्या असं म्हणतात आणि सर्वात मोठी सममूळ संख्या म्हटलं तरी ती सुद्धा दोनच आहे. आणखी यापुढे मूळ संख्यांबद्दल आपल्याला काय म्हणता येईल की जर आपल्याला एखादा थेट प्रश्न आला की एक ते शंभर मध्ये किती मूळ संख्या आहेत, तर नंबर लक्षात ठेवा, एक ते शंभर यामध्ये पंचवीस या मूळ संख्या आहेत. ठीक आहे, कोणत्या हा काय प्रश्न येऊ शकत नाही, तर किती मूळ संख्या आहेत आणि जास्तीत जास्त प्रश्न कुठेपर्यंत जाऊ शकतो की मूळ संख्यांची बेरीज एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज ती आहे एक हजार साठ.
ठीक आहे, एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज एक हजार साठ आणि एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या किती आहेत तर त्या आहेत पंचवीस. सर्वात लहान मूळ संख्या दोन, सर्वात मोठी सममूळ संख्या पण दोन आणि दोन ही अशी मूळ संख्या आहे जी सम पण आहे आणि मूळ संख्या आहे. अशीच असणारी एकमेव संख्या आहे दोन की जी सम आहे आणि मूळ सुद्धा आहे. ठीक आहे, तर मूळ संख्यांबद्दल या दोन तीन गोष्टी महत्वाच्या आहेत, त्या लक्षात ठेवा. मित्रांनो, मूळ संख्या म्हणजे काय आपण पाहिलं. मूळ संख्या म्हणजे काय? अशा संख्या ज्यांना त्याच संख्येने आणि एकने फक्त भाग जातो. म्हणजे ज्या संख्येचे दोन अवयव असतात, कोणते? तीच संख्या आणि एक. या संख्यांना, अशा संख्यांना काय म्हणतात तर मूळ संख्या म्हणतात. मूळ संख्यांच्या बद्दल आणखी पुढे जर एक्सटेंड केली माहिती तर आपल्याला मूळ संख्यांचे दोन प्रकार इथे करता येतात. जोडमूळ संख्या म्हणजे Twin Prime Numbers आणि दुसरा आहे Co-Prime Numbers म्हणजे सहमूळ संख्या. या दोन प्रकारच्या ज्या जोड्या आहेत नंबर्सच्या, ज्या मूळ संख्यांबद्दल थोड्याशा माहिती सांगतात, तर त्यामध्ये काय आहे मित्रांनो, त्यामध्ये थोडासा फरक आहे. तर तो फरक आपण यामध्ये दोन नंबरमध्ये या ग्रुपमध्ये थोडंसं कन्फ्युजन होतं, यामध्ये काय फरक आहे तो थोडक्यात पाहू. बघा मित्रांनो, जोडमूळ संख्या प्रत्येकाची एक एकदा माहिती पाहूयात आणि त्यातली फरक आपण त्यानंतर पाहूयात. जोडमूळ संख्या म्हणजे काय? जोडमूळ संख्या म्हणजे अशा संख्यांची जोडी, अशा मूळ संख्यांची जोडी ज्यांतील फरक दोन आहे. अशा मूळ संख्यांची जोडी ज्यांतील फरक दोन आहे. मूळ संख्याच असतात त्या दोन्ही आणि परंतु त्यांच्यातील फरक काय असतो? दोन असतो. काय असतो? दोन असतो. अशा एक ते शंभर पर्यंतच्या आठ जोड्या आहेत ज्या आपण या ठिकाणी लिहिल्या आहेत. एक ते शंभर पर्यंतच्या जोडमूळ संख्या किती असतात तर आठ, त्यांच्या जोड्या आठ असतात. त्यांच्या जोड्यांनाच जोडमूळ संख्या असं म्हणतात. अशा आठ जोड्या एक ते शंभर पर्यंतच्या अंकांमध्ये असतात. तीन पाच, पाच सात, अकरा तेरा, सतरा एकोणीस, एकोणतीस एकतीस, एक्केचाळीस त्रेचाळीस, एकोणसाठ एकसष्ट, एकाहत्तर त्र्याहत्तर या आठ जोड्या एक ते शंभर पर्यंतच्या अंकांमध्ये कशाच्या आहेत तर त्या सहमूळ संख्यांच्या, सहमूळ सॉरी जोड मूळ संख्यांच्या Twin Prime Numbers च्या. ट्विन ट्विन का शब्द वापरलाय कारण त्या दोन्ही संख्या काय आहेत? मूळ असतात. याच्यातला दुसरा भाग म्हणजे सहमूळ संख्या. सहमूळ संख्या बघा मित्रांनो, सहमूळ संख्या असा का त्या दोन संख्यांची जोडी केली आहे? कारण याच्यामध्ये काय आहेत, दोन संख्यांची अशी जोडी आहे, दोन संख्यांची अशी जोडी आहे ज्यांचा सामायिक अवयव फक्त एक आहे. एक हा त्यांचा सामायिक अवयव. अशा संख्यांना सहमूळ संख्या म्हणतात.
जोडमूळ संख्या म्हणजे काय? दोन मूळ संख्यांची जोडी ज्यांच्यातील फरक दोन आहे. ठीक आहे. आणि सहमूळ म्हणजे अशा संख्यांची जोडी ज्यांच्यातील कॉमन फॅक्टर एक आहे, सामायिक अवयव एक आहे. एक आणि चार, तीन आणि आठ. तीन आणि आठ हे आपण जोडीचं उदाहरण बघू. तीनचे अवयव काय आहेत? एक आहे, तीन आहे. आठचे अवयव काय आहे? तर दोन गुणिले दोन गुणिले दोन. याच्यामध्ये कॉमन अवयव कॉमन अवयव अवयव काय आहे तीन आणि आठचे? तर तो केवळ एक आहे. कळलं का? म्हणजे अशा संख्या ज्यांच्यातील सामायिक अवयव कॉमन फॅक्टर हा फक्त एक असतो, अशा संख्यांना सहमूळ संख्या असं म्हटलं जातं. ओके, तर याच्यामध्ये आणखीन एक महत्वाची बाब आपण इथे पाहूयात. सहमूळ संख्यांमधील दोन्ही संख्या या मूळ संख्या किंवा मूळ संख्या असतीलही किंवा मूळ संख्या नसतीलही, परंतु जोडमूळ संख्यामध्ये Twin Prime म्हण ट्विन ट्विन हा शब्द लक्षात ठेवा. ट्विन का म्हणतात? कारण त्या दोन्ही संख्या ट्विन म्हणजे एकसारख्या म्हणजे मूळ संख्या असतात. म्हणजे जोडमूळ संख्यामध्ये म्हणजे ट्वाइन Twin Prime नंबर मध्ये दोन्ही संख्या ह्या मूळच असतात, परंतु सहमूळ संख्यांमध्ये अशी काही कंडिशन नसते की त्या दोन संख्या मूळच पाहिजेत. त्याच्यातली एक संख्या मूळ, एक संख्या संयुक्तही असू शकते. जसं की तीन ही मूळ आहे, आठ ही संयुक्त आहे. आलं लक्षात? म्हणजे जोडमूळ संख्या ज्या आठ जोड्या एक ते शंभर मध्ये आहेत त्यांच्यातला फरक दोन आहे. आणि सहमूळ संख्या या म्हणजे अशा संख्या ज्यांना सामायिक अवयव एक असतो. ठीक आहे.